हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज खास तयार व्हायचं कारण म्हणजे आज आहे आमच्याकडे गंगापूजन, त्याच्यामुळे साडी वगैरे घातली, थोडीशी तयारी वगैरे केलेली आहे. तर साडी खूप दिवसांनी नेसली आहे. तर मुलांचं असं झालं की आज काय गणपती येणार आहे, आज काय दिवाळी आहे, मग तू साडी का नेसली आहे, काय आहे आज असं. सो आता गंगापूजन आहे, तर आता जेवणाची वगैरे प्रसादाची वगैरे तयारी करायची सुरुवात चालू आहे. तर आता पटापट कामाला लागते, 6 वाजता गुरुजी येणार आहेत.
तर गंगापूजन करणं हे आमचं अचानक ठरलं आदल्या दिवशी, त्यामुळे थोडीशी गडबड व्हायला सुरुवात झाली. कारण की स्वयंपाक, जेवण हे ते सगळंच, किंवा प्रसाद बनवा किंवा सामान आणायची तयारी. तर इथे पातेल्यामध्ये भात वगैरे लावून घेतला, त्याचप्रमाणे चण्याची भाजी करणार होती. तर इथे चणे वगैरे आहे स्वच्छ धुवून घेतले, भिजत घातले होते सकाळी आणि कुकरला लावले, मीठ वगैरे घातलं, त्याच्यामध्ये तांब्याभर पाणी घातलं आणि उकडायला ठेवले. एका बाजूला भात, एका बाजूला चणे उकडायला ठेवले. आणि इथे देवाची भांडी आहे ती धुवून ठेवली तर मान्याला जरा म्हटलं कामाला लावूयात, म्हणजे ते त्रास ते लोकं कमी देतील. तर तिला म्हटलं सगळी भांडी बाहेर नेऊन ठेव आणि स्वच्छ पुसून घे, म्हणजे तुला देवबाप्पा छान बक्षीस दे, तुला तर चांगलं चॉकलेट वगैरे दे, असं गोड बोलून तिला किचनमधून बाहेर काढलं. तर इथे भोपळ्याच्या घाऱ्या करायच्यात, घारगे करायचे. तर इथे भोपळा घेतला आहे, मधला जो भाग असतो तो काढून घ्यायचा, साल असते ती काढून घ्यायची. तर ह्या सगळ्या प्रकारामध्ये ना घाई गडबडीमध्ये माझा हात थोडासा चिरला, म्हणजे अंगठ्याला चांगलंच चिरलं माझ्या. तर साल वगैरे काढायची आणि त्याचे मीडियम असे काप करून घ्यायचे. भोपळा स्वच्छ धुवून घेतला की त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ती चाळण ठेवून मी ते भोपळे आहे शिजायला ठेवले, म्हणजे वाफेवरती शिजायला ठेवले. तिथे मलांची पण तुम्ही गडबड बघू शकता. आता म्हटलं चला कटिंग करायला सुरुवात केली तर आपल्याला जे जे भाजीसाठी लागणार आहे ते एकदाच कापून ठेवावं. जेव्हा अशी घाई गडबड असते ना तेव्हा कटिंगची कामं फटाफट एका वेळेला करून ते एका बाजूला ठेवावे. म्हणजे जेव्हा डाळ शिजते तेव्हा पटकन फोडणी द्यायला आपण मोकळं होतो, किंवा आता ज्याप्रमाणे मी आता इथे कांदा वगैरे कापून साईडला ठेवणार म्हणजे वेगळ्या दुसऱ्या स्वयंपाकातून फ्री होईल, तर मग मला पटकन चण्याची भाजी टाकता येईल किंवा त्याला फोडणी देता येईल.
म्हणजे जेव्हा आपलं चणे शिजतील आणि मी काही
सो इथे मी कांदा टोमॅटो असं कापून वगैरे ठेवून दिले. आता इथे शिरा करायला घेतलेला आहे.
तर इथे मी सगळं अंदाजपंच घेतलेलं आहे ॲक्च्युली आणि पहिल्यांदा मी असा प्रसादासाठी शिरा डेअरिंग करून करते. तर इथे मी बऱ्यापैकी 2 कप असं तूप घेतलेलं आहे. मी अंदाज सांगते तुम्हाला, 2 कपापेक्षा हां 2 कप एवढं मोठं तूप घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे 2 कप असा रवा घेतलेला आहे आणि रवा वगैरे व्यवस्थित आपण आहे तो भाजून घ्यायचा. ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत ते मग मी काढून वगैरे घेतले एका वाटीमध्ये, म्हणजे पटापट आपल्याला एका साईडला रवा भाजता भाजता पटापट आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत ते कटिंग करता येतात. जेव्हा घाई गडबड असते ना तर एका कामाबरोबर दुसरं काम हे करायला लागतं. तर तसं थोडंसं आज माझं चालू होतं. तर इथे मला वाटलं तो एवढा रवा म्हणजे एवढा शिरा नाही पुरणार, म्हणून मी पुन्हा 2 चमचे शिरा घेतला, ड्रायफ्रूट्स वगैरे काढून घेतले आणि जे आपले ड्रायफ्रूट्स कटर असतं ना त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले. मी हे मिशोवरून मागवलं होतं आणि त्याच्यामधून ड्रायफ्रूट्स टाकले आणि मी कट करायला घेतलं. तर एकदा दोनदा खूप छान चाललं, म्हणजे स्लाईस वगैरे व्हायला सुरुवात झाली ड्रायफ्रूटच्या आणि सडनली माहिती नाही ते अचानक म्हणजे फिरायचंच बंद झालं. म्हटलं अरे हे काय झालं आता, म्हटलं ह्याच्याकडे लक्ष देत बसलं तर काय आता आपलं होणार नाही. मग त्याचं बघितलं 2 मिनटं की काय नक्की त्याचं बिघडलं आहे काहीतरी. तर म्हटलं आता राहू दे. मग ते साईडला ठेवलं आणि त्यातले ड्रायफ्रूट्स काढून घेतले आणि सरळ चाकू घेतला आणि त्याच्याने आपले ड्रायफ्रूट्स कट करायला मग सुरुवात केली. म्हणजे असं का दुष्काळात 13वा महिना अशी माझी आज ती गत चालली होती. तर मग म्हटलं it's okay, चलो चल होता है असं कभी कभी. आणि मग ते सगळं साईडला केलं आणि आपल्या कामाला लागोपाठ सुरुवात केली. रवा वगैरे व्यवस्थित भाजून घेतला, त्याच्यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घातले, मनुके घातले आणि जेवढा रवा होता त्याच्या अर्ध्या साखर घेतली, म्हणजे 2 कप रवा होता तर त्याच्या 1.5 कप मी साखर घेतलेली आहे. आणि असं करून व्यवस्थित फायनली दूध वगैरे टाकलं. मध्येच एक चोर येऊन बघितलं तुम्ही कसा चाकू घेऊन गेला, मला माहीत पण नव्हतं. मग मला असं अरे किचनवरती वस्तू नाही आहे, मग अरे मला कुठे गेलं हे, असं करून मग मला ते शोधावं लागतं. दूध वगैरे घालून छान मग रवा शिजायला बाजूला ठेवून दिला.
नंतर असं लक्षात आलं, अरे आपली वेलची पावडर <laughs> संपली आहे. म्हणजे होती बऱ्यापैकी ती, म्हणजे खूप कमी होती. मग वेलची पावडर संपली. मग आता मग पटापट फ्रीजमधनं वेलची काढली, ती मिक्सरच्या भांड्यात घेतली आणि त्याच्यामध्ये 2 चमचे साखर घातली आणि पटकन ती फिरवून घेतली. इमर्जन्सीमध्ये अशी पटकन वेलची पावडर बनवून घ्यायची. आता एका बाजूला शिरा शिफ्ट केला, तो म्हटलं शिजतोय तर त्याला एका बाजूला ठेवावा. आणि चणे शिजले होते तोपर्यंत कुकर थंड झाला होता. तर मग आता म्हटलं भाजीला आपण फोडणी देऊन घ्यावी. साधी सिंपल कढीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो असं सगळं घालून आपले नेहमीचे मसाले असतात ते सगळे ॲड केले आणि चण्याची भाजी करून घेतली. तर इथे एका बाजूला शिरा चेक केला आणि शिरा खरंच खूप छान झाला होता. सॉरी, मला ना खरंच दाखवायसाठी ना मी कुठले व्हिडिओज किंवा मला फोटो नाही काढता आले, कारण की पटपट पटपट सगळं होतं. तर नंतर गुरुजी पण आले, मग त्यांना शिरा वगैरे प्रसादाला द्यायचं, असं फास्ट फास्ट सगळं चाललं होतं, त्यामुळे मी कुठल्या याचा व्हिडिओ नाही काढता आला. फायनली मग शेवटला शिऱ्यामध्ये वेलची पावडर वगैरे घातली आणि 5 मिनटं पुन्हा त्याला वाफवत ठेवला. म्हणजे जेव्हा वेलची पावडर किंवा हे घालतो ना तेव्हा ते शेवटला घालायचं. आणि केशराच्या 2-3 काड्या असतात ना ते त्याच्यामध्ये ॲड केल्या. तर अशा पद्धतीने एक काम करता करता दुसरं काम असं काय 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 चालू होतं. तर खरंच खूप पहिल्यांदा मला असं म्हणजे खूप जणांनी कॉम्प्लिमेंट दिली जे प्रसादाला होतं की खरंच शिरा खूप छान झाला म्हणून. तर शेवटी नवरा येऊन बघून गेला, तो बोलला, हा आता बरोबर झालाय म्हणून असं. तर मग भाजी पण एका साईडला होत होती. मग भाजीसाठी ज्या कोथिंबीर वगैरे आहे ते एकदा सगळं सामान वगैरे काढून घेतलं आणि चिरायला वगैरे घेतली. आता इथे चिरताना असं झालं की आता परत तो चॉपिंग बोर्ड काढा आणि मग त्याच्यावर चिरा. तर मी ज्याच्यामध्ये टोमॅटो काढून ठेवला होता ना त्याच्यामध्येच पटापट ती कोथिंबीर चिरली आणि ते ॲडजस्ट केलं. म्हणजे उगीच तो पुन्हा पसारा नको म्हणून मी ते थोडेसे ॲडजस्टमेंट केली ॲक्च्युली. गुरुजी आले तर त्यांना ग्लासभर मी पाणी घेऊन गेली. तर ते म्हणाले नको, मी आता लगेच घरूनच आलोय, जवळच राहता. तर म्हटलं ठीक आहे, आता मीच पिते ते पाणी घेतलं. तेव्हा मला असं जाणवलं अरे मला पाण्याची फार गरज होती.
आणि जेव्हा एक
अख्खा ग्लास मी पाणी प्यायली. म्हणजे असं आपल्यासोबत होतं ना की आपण कामाच्या नादामध्ये पाणी वगैरे पिणं हे विसरून जातो. तर मग ते काल माझं थोडंसं तसं झालं आणि मी गटगट असं अख्खा एक ग्लास प्यायली. भाजीमध्ये मसाले, हळद, लाल तिखट, आपला घरचा मसाला आणि धनेजिरे पावडर एवढंच मी ॲड केलेलं आहे. वेगळे कुठलेच मसाले याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहेत.
सगळा शिरा वगैरे झाला, शिरा उतरवून ठेवला. तर आता म्हटलं चहा ठेवावा, तर मग चहा ठेवला आणि एका साईडला पंचामृत बनवायला घेतलं, कारण की पूजा मांडायला त्यांनी सुरुवात केली होती. तर इथे दही, दूध, तूप, साखर असं सगळं आपले जे 5 अमृत आहेत ते एकत्र केले आणि पंचामृत पटापट एका छोट्याशा ग्लासामध्ये बनवून घेतलं. मी नेहमी छोट्याच ग्लासात बनवते, का तर ते जास्त संपत नाही आणि राहिलेलं लवकर कोणी खात नाही आमच्याकडे तरी, त्याच्यामुळे मी अगदी थोडंसं असं पंचामृत बनवून घेतलंय. पंचामृत वगैरे इथे झालं, पेढ्यांचा बॉक्स वगैरे कटिंग करून ठेवला. मग ऐन वेळेला कसं सेलोटेपच निघत नाहीत वगैरे असं लफडा होतो. तर आपल्याला भोपळ्याच्या घारग्या बनवायच्या, तर इथे गूळ हवा. तो सो इथे हा ऑर्गॅनिक गूळ आहे, म्हणजे विदाऊट साखर वगैरे जो असतो तो ऑर्गॅनिक अशा पद्धतीचा इथे गूळ आहे. तो थोडासा चिरून घेतला. ऑर्गॅनिक असल्यामुळे तो लवकर चिकट होतो, पटकन त्याला म्हणजे असं तो विरघळतो.
आणि पटकन कापला जातो. तर इथे गूळ वगैरे काढून घेतला आणि आपला भोपळा जो शिजलेला होता तो छान शिजलेला गरम गरम भोपळा त्या गुळामध्ये ॲड करायचा. जेव्हा गरम भोपळा असेल ना तेव्हा तो पटकन गुळनं विरघळला जातो. त्याच्यासाठी आपल्याला खूप वेळ असं त्याला विरघळवण्यासाठी वेगळी काही प्रोसेस करावी लागत नाही. त्यामुळे भोपळा हा गरम जर त्याच्यामध्ये ॲड केला ना तर तो पटकन विरघळतो. ती बघ गेली समुद्रात. ती बघ कशी समुद्रात गेली बघ ती. चहा पिते. तू ट्युशनला जा, मी सांगते टीचरला झोपलेलीस तू, जाऊस. एका बाजूला ते हे मिश्रण आहे गुळाचं आणि भोपळ्याचं ते रेडी झालं. तर मग आता मध्येच <laughs> हळदी कुंकू हवं होतं, बाहेर वाट्यांमध्ये काढून हवं होतं, मग तिथे हळदी कुंकू वगैरे काढून दिलं आणि म्हटलं आता थोडा चहा पण घ्यावा. तर मग ते जरा मिश्रण आहे ते बाजूला ठेवलं घारग्यांचं आणि चहा काढून घेतला आणि जरा चहा प्यायले, कारण की 5 वाजल्यापासून कंटिन्यू 6:30 6:45 वाजेपर्यंत कंटिन्यू मी उभी राहून हे एक कर ते एक कर हे एक कर ते कर असं चालू होतं. सो मग आता जरा वेळ म्हणजे आमचे जे गुरुजी आहेत त्यांना पण हवा होता, तर मग आम्ही तिघांनी असा चहा घेतला आणि जरा वेळ बसली. आणि इकडे तुम्ही पूजेची तयारी बघू शकता. त्यांच्याकडे सगळं सामान त्यांना दिलं, तिथे त्यांची त्यांची छान अशी पूजा मांडतात आणि मग एकदा व्यवस्थित सगळं मांडून घेतात, सगळा पसारा हटवतात आजूबाजूचा आणि मग त्याच्यानंतर ते पूजा करायला सुरुवात करतात. तर चहा वगैरे झाला आणि इथे आपण जे मिश्रण केलं होतं गूळ आणि भोपळ्याचं, त्याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पीठ आपण ॲड करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बसल तेवढं किंवा थोडंसं जास्त
तुम्ही ॲड केलं तरी चालतं, काय हरकत नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं, वेलची पूड घालायची आणि ते पीठ हलकं हलकं हलकासा पाण्याचा हात घेऊन ते मळून घ्यायचं. तर मला आधी वाटलं एवढं पीठ पुरेल, पण नंतर वाटलं की नाही पुरलं तर, म्हणून मी पुन्हा थोडंसं जास्त घेतलं, कारण की ह्या पुऱ्या आमच्या घरात सगळ्यांना आवडतात. त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पीठ घेतलं आणि ते एकदमही पातळ नाही आणि एकदमही घट्ट नाही, असं मीडियम असं पीठ असतं. आपल्याला ते पुऱ्यांचं मळून घ्यायचं असतं. त्याच्यामध्ये कुठेही तेल वगैरे काहीच ॲड करायचं नाही, फक्त शिजलेला भोपळा, गूळ, वेलची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ.
छान मळू झालं, तेल वगैरे लावून पुन्हा मळलं आणि त्याला एका डब्यामध्येच बंद केलं. आज तुम्ही माझे जे केस बघताय ना, ते ॲक्च्युली जस्ट मी हेअरकट केलं आणि मी लाईफमध्ये माझ्या पहिल्यांदा असलं काहीतरी केलं आहे. कारण की जेव्हा कॉलेजमध्ये वगैरे ही करायची वेळ असते ना, तेव्हा आईने मला कधीच करून दिले, काय त्या जिपऱ्या डोळ्यावर येतील वगैरे असं. तर मी म्हटलं चला बघूया करून काय होतं ते.
आम्ही जेव्हा ऋषिकेश हरिद्वारला गेलेलो होतो उत्तराखंडची ट्रिप करायला, तेव्हा आम्ही हे गंगेचं पाणी आणलं होतं.
तर इथे अशा पद्धतीने आमची छान पूजा वगैरे मांडलेली आहे. तर गंगेचं पाणी जेव्हा आपण अशा तीर्थस्थानावरून घेऊन येतो तर तेव्हा आपण लगेच ते वापरू शकत नाही, त्याची एक शास्त्रोक्त पूजा करावी लागते. त्या पद्धतीने आज ही पूजा आहे. ॲक्च्युली जेव्हा आम्ही आणलं तेव्हा ठरवलं की आपण श्रावणात करू, कारण की उपवास वगैरे पण असतात, उगीच इकडचे तिकडे हात लागत नाही नॉनव्हेजचे वगैरे, त्या हिशोबाने आम्ही श्रावणात ही पूजा घेतलेली आहे. पूजा वगैरे झाली, सगळे प्रसादाला लोक आजूबाजूची येऊन गेली, बाजूवाले वगैरे. आता म्हटलं आपण पुऱ्या लाटाव्यात, कारण की जेवणाची वेळ होती. तर गरम गरम पुऱ्या लाटायच्या हिशोबाने मी शेवटला पुऱ्यांचं ठेवलं होतं. साडी बदलली, कारण की काय ना, आता साडी नेसायची इतकी सवय नाही, त्याच्यामुळे ते थोडंसं अनकम्फर्टेबल होत होतं मला. नंतर आपलं तोपर्यंत 1-1.5 तास छान ना पीठ मुरलं होतं, त्यामुळे पुऱ्या लाटताना खूप मस्त असं ते लाटल्या जात होत्या. पद्धतीने आपण पुऱ्या लाटतो त्याच पद्धतीने लाटायच्या. तर मी इथे 3-4 3-4 थोड्याशा पुऱ्या लाटून ठेवत होते. थोडासा तेलाचा हात द्यायचा, कारण की गूळ असल्यामुळे ना थोडंसं ते चिकट होतं. तर इथे या मीडियम साईजच्या मी पुऱ्या लाटल्या, खूपही छोट्या मला अजिबात आवडत नाही आणि एकदम पण मोठ्या, तशा मीडियम साईजच्या मी पुऱ्या लाटून घेतल्या आणि छानपैकी नंतर असा मीडियम ह्याच्यावरती त्या तळून घेतल्या. त्या खूप छान फुलतात, त्यामुळे त्याला असं जास्त एफर्ट्स लागत नाहीत फुलवायला वगैरे. फक्त थोड्याशा जाड ठेवायच्या, एकदम पण पातळ असे पुरे कुठलीच नाही करायची, हीच नाही कुठलीच नाही करायची. तर जराशी जाड असेल ना तर ती खूप छान फुलते. तर असे पुऱ्या मस्त लाटून घेतल्यानंतर तळून घेतल्या आणि इतकी जेवणाची नंतर ॲक्च्युली उशीर होत होता, त्याच्यामुळे जेवणाची घाई झाली की मला तुम्हाला ते दाखवण्यासाठी त्या पुऱ्या उरल्याच नाही आहेत. तर ह्याच असे जे काही बघताय तुम्ही टम्म अशी मस्त पुरी फुगलेली आहे, म्हणजे घारगे. तशा पद्धतीने सगळे घारगे बनवून घेतले, सगळेजण व्यवस्थित जेवले आणि अशा पद्धतीने आमचा आजचा जो दिवस होता रविवारचा तो पूर्णपणे असा पार पडला, अख्खा सकाळपासूनचा घाई गडबडीतला. पण एक फायनल असं होतं की खूप छान पॉझिटिव्ह घरामध्ये.